आज 1 जानेवारी, नवीन वर्ष. अकोल्याचे आमचे मित्र संजय पिंपळे संग्रहालयाला भेट द्यायला कुटुंबासह आले आहेत व ते अगदी भारावून गेले आहेत. त्यांना कसं वाटतं संग्रहालय हे आपण विचारूया. कसं वाटतं साहेब?
नमस्कार, मी संजय पिंपळे. नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे 1 जानेवारी 2024. तर ठरवलं मी माझ्या कुटुंबियासोबत इथे आलेलो आहे की आपण तसंही गणपतीची सुरुवात करूनच आपण सगळे बाकी सगळे करत असतो, चांगले कार्य करत असतो. सो 2024ची सुरुवात गणपती नंद उद्यान आणि गणपती संग्रहालयाला व्हिजिट करून मी ठरवलं आणि मी इथे आलेलो आहे. आणि मला अशी माहिती मिळाली, आता मी पाहतोच आहे गणपती इथे जवळपास 6000 गणपती इथे आहेत आणि जवळपास 2500 नवीन वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या वेगळ्या वेगळ्या ठिकाणून इथे आणण्यात येणार आहे. आणि माझी सदिच्छा आहे ह्याच्यासाठी जी प्रयत्न प्रदीपदादा नंद यांनी केले आहे, Madhav Deshmukh यांनी केले आहे आणि नंद परिवारांनी जे प्रयत्न केले, हे एक युनिक प्रदर्शनी निर्माण करायचं जे की भारतात कुठेच नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये मी पाहिलं की असे विविध गणपती असे आहे की जे खरोखर म्हणजे त्याच्यावर अभ्यास करण्यालायक आहे. तर डेफिनेटली त्याच्यावरती पुढे जाऊन आपल्याला काही ना काही मार्गदर्शन मिळेल. आणि माझी सदिच्छा आहे, माझे बेस्ट विशेष आहे नंद उद्यान आणि संग्रहालय आणि श्री प्रदीप नंद आणि Madhav Deshmukh आणि नंद परिवाराला की ते अजून वाढ करतील ह्याची आणि ह्याची Guinness Book of World Record ह्याच्यामध्ये नोंद होईल अशी माझी सदिच्छा आहे. आणि डेफिनेटली भारताचे पुढे काही खास विशेष कार्यक्रम इथे जरूर व्हावा ही पण माझी बेस्ट विशेष आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.